कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजे Balipratipada. या दिवशी बली आणि त्याची पत्नी विंध्यावली यांचे चित्र काढून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी गोवर्धन पूजाही करतात. या दिवसापासून विक्रम संवत्सराचा प्रारंभ होत असल्याने व्यापाऱ्यांचे नवे वर्ष देखील याच दिवशी सुरू होते. मंगल स्नान करून स्त्रिया आपल्या पतीला ओवाळतात. दिवाळीतील महत्त्वाच्या दिवसांपैकी एक असा हा दिवस आहे. या दिवसानिमित्त एक कथा पुराणात प्रसिद्ध आहे. असुरांचा राजा बळी हा भक्त प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र होता. बळीराजा राक्षसकुळात जन्म घेऊनही चारित्र्यवान, विनयशील, प्रजादक्ष राजा होता. दानशूरात अग्रसेर होता. त्याची शक्ती व संपत्ती इतकी वाढली की त्याने देवांचाही पराभव केला. देवांचे स्वातंत्र्य हरवले. एकदा बळीराजा यज्ञ करीत होता. यज्ञानंतर दानधर्माची पद्धत होती. तेव्हा भगवान विष्णूंनी वामन अवतार धारण केला आणि बटू वेशात बळीराजासमोर उभे झाले. बळीने विचारले, काय पाहिजे? बटू म्हणाला, मी मागेल ते तुला द्यावे लागेल, असे वचन दे. बळी म्हणाला, मी वचन देतो, तुला हवे ते माग. बटू म्हणाला, तिन्ही लोकांवर तुझे राज्य आहे, मला 3 पावले जमीन दे. बळीराजा वचनपूर्ती करणारा राजा होता. वामन अवतारी विष्णूने प्रचंड रूप धारण केले. एक पाऊल स्वर्गात, दुसरे भूलोकावर आणि तिसरे बळीराजाच्या डोक्यावर ठेवले. बळीराजा पाताळलोकात गेला. गर्विष्ठ झाला असला तरीही सत्वशील दानशूर बळीराजाला पाताळलोकाचे राज्य बहाल केले आणि वर दिला, कार्तिक प्रतिपदेला लोक तुझ्या दानशूरतेची, क्षमाशीलतेची पूजा करतील. म्हणून आजही आपण बलिप्रतिपदेच्या दिवशी बळीराजाला वंदन करतो, त्याच्या दान, धर्म आणि भक्तीच्या स्मरणार्थ.